नमस्कार. दोंडाईचा धनगर समाजाचे आंदोलन. दोंडाईचा शहरातील सकल धनगर समाजाच्या वतीने अप्पर तहसील कार्यालयात आंदोलन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार राजेंद्र घोलप यांना निवेदन देण्यात आले. या निवेदन अप्पर तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे धनगर समाजाची मागणी. गेल्या 14 दिवसापासून पंढरपुरात धनगर समाज बांधव आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती खालावली आहे. त्या उपोषणाची दखल घेऊन धनगर समाजाचे अनुसूचित जमातीचे ST आरक्षण अंमलबजावणी करावी. महाराष्ट्रात कुठेही धनगड समाज अस्तित्वात नाही, फक्त धनगर आहे. भारतीय राज्यघटनेनुसार अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये 36व्या क्रमांकावर धनगड असा उल्लेख आहे, परंतु राज्यात कुठेही धनगड अस्तित्वात नाही. धनगड आणि धनगर एकच आहेत, फक्त र चा ड झाला आहे. धनगड आणि धनगर एकच असल्याचा अध्यादेश काढून धनगर समाज आरक्षण अंमलबजावणी करावी, अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित समाजाध्यक्ष वाल्मिक बोरसे, धनगर समाज संघर्ष समितीचे प्रसिद्धी प्रमुख सुनील धनगर, माजी नगरसेवक भूपेंद्र धनगर, सुभाष नाना बोरसे, भैया धनगर, विनोद पवार, मनोज तेले, पूजूदादा बोरसे, अरुण मोजगे, अक्षय धनगर, योगेश लांडगे, सोमनाथ बोरसे, भैया लांडगे, सचिन बाविस्कर, पांडू आप्पा लांडगे, सुनील तेले, गंगाराम बोरसे, पोपट गोराणे, तुळशीराम लांडगे, संजय पवार, भटू धनगर, संदीप मुजगे, पवन अडगाळे, संदीप नाना धनगर, चैतन्य धनगर, प्रकाश धनगर, नंदलाल धनगर, प्रवीण मुजगे, निलेश मराठे, बापू पवार, धनराज बाविस्कर, विनोद धनगर, ॲडव्होकेट रामकृष्ण धनगर, चेतन धनगर, टायगर धनगर, भूषण बोरसे, आप्पा धनगर, दगा धनगर यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शहादा न्यूजसाठी समाधान धनगर.
23 तारखेला आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन अशी घोषणा दिली होती. त्या निमित्ताने दोंडाईचा शहर धनगर समाजाच्या वतीने आम्ही दोंडाईचा शहरात आपत्कालीन परिस्थिती पाहता माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन धनगर समाजाचे जे पंढरपुरात जे आंदोलन सुरू आहे त्याला आमचा जाहीर पाठिंबा आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाची जी मागणी आहे, धनगर समाज आरक्षण अंमलबजावणी करायची, नवीन समावेश करण्याची आमची मागणी नाही. धनगड ही जात अस्तित्वात नसल्यामुळे फक्त महाराष्ट्रात धनगर आहे. रचा ड झाला आहे. शासनाने दोन ओळीचा फक्त GR काढायचा आहे. धनगड आणि धनगर एकच आहे असा GR काढून धनगरांना न्याय द्यावा अशी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो. आणि आज आम्ही अप्पर तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या भावना या शासनाने दखल घेऊन लवकरात लवकर धनगर समाजाला न्याय द्यावा ही विनंती.